तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांचे अतिवृष्टी तसेच पावसाचा खंड याचबरोबर विविध कारणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. त्याच माध्यमातून मोजॅक व्हायरसचाही प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून दोन हजार तेवीसमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा या योजनेमध्ये लाखो शेतकऱ्यांनी सामील झालेले आहेत. या याच माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटपासाठी दोन ट्रिगर लागू झालेले आहेत आणि ते पंचवीस टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेले आहे. याच माध्यमातून या पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आणि त्याचबरोबर कृषी विभागाने काही पावले उचलण्यात आलेले आहेत. जे मंडळ किंवा जे जिल्हे वाटपाच्या संदर्भात उर्वरित राहिलेले आहेत या संदर्भात कृषी विभागाने महत्त्वाची पावले उचलण्यात आलेले आहेत. याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर याच बद्दल अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा वितरणासाठी पात्र झालेले आहेत. त्याच माध्यमातून काही जिल्ह्यामध्ये वाटपासंदर्भात काही जिल्ह्यात आक्षेप घेण्यात आलेला होता. त्यामध्ये बुलढाणा, वाशिम, नाशिक व इतर जिल्ह्यामध्येही काही या संदर्भात आक्षेप घेण्यात आलेला होता. याच माध्यमातून हा आक्षेप राज्यात या जिल्ह्यातील आक्षेप असलेल्या जिल्ह्यातील जिल्हा विभाग त्याचबरोबर राज्य व अशा संदर्भात त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन या संदर्भात जे काही पाठपुरावा आहे ते करून या संदर्भातील जो आक्षेप आहे तो मिटवण्यात आलेला आहे आणि त्यांना सुद्धा वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. याच माध्यमातून यामुळे शेतकऱ्यां जे उर्वरित जे जिल्हे आहेत वाटपासंदर्भात अग्रिम पीक विम्याचे या संदर्भात जे शेतकरी आहेत त्यांच्या माध्यमातून विमा वाटपासंदर्भात रोष निर्माण झाला होता आणि याच संदर्भातील जे काही विविध संघटना आहेत तसेच शे शेतकरी प्रतिनिधी आहेत त्याचबरोबर शेतकरी संघटना जेही काही यांच्या माध्यमातून वाटपासंदर्भात मागणी करण्यात आलेली होती. माध्यमातून तालुका विभागावरती असलेले कृषी विभाग कार्यालयात या संदर्भात निवेदने, त्याचनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदने देऊन अशी वारंवार विचारणा केली जात होती. याच विचारणेला कंटाळून राज्य शासनाच्या माध्यमातून पाच डिसेंबर पर्यंत वितरण करण्याचे आदेश या विमा कंपन्याला देण्यात आले होते. या संदर्भात सर्व जिल्ह्यातील जे काही उर्वरित जे जिल्हे आहेत पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरपर्यंत यांची सर्व वाटपासंदर्भातची कार्यवाही पूर्ण संपूर्ण व्हावी या संदर्भात आदेश देण्यात आलेले होते आणि तसेही निर्देशही काढण्यात आलेले होते. याबद्दलचा अपडेट आपण यापूर्वी घेतलेलाच आहे. त्याचनंतर अजूनही या संदर्भात जे काही जे जिल्हे उर्वरित राहिलेले आहेत पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्या संदर्भात काही जिल्ह्यांचे वितरण चालू झालेले आहे. मागील दोन दिवसापासून मागील दोन दिवसापासून काही जिल्ह्यांचे वितरण सुरू झालेले आहे. अद्याप देखील काही जिल्ह्यांना एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. या संदर्भात या संदर्भात आदेश देऊनही कुठल्याही प्रकारची हालचाल या विमा कंपन्याकडून केली जात नाही. याच माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून विचारणा केली तर त्यां विमा कंपन्याकडून काही कारणे समोर आलेले आहेत. याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, चोवीस जिल्ह्यातील जवळपास दोन हजार पंचावन्न कोटी रुपयांचे विमा मंजूर आहे आणि या संदर्भात वितरण होणं सुद्धा अपेक्षित होतं. जवळपास चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार पंचावन्न कोटी रुपयांचं निधी वितरण होणं अपेक्षित होतं आणि तो मंजूर झालेला होता. त्याच माध्यमातून विमा कंपनीच्या माध्यमातून अकराशे ते बाराशे चाळीस कोटी रुपयांचे आतापर्यंत वितरण झालेले आहे. याचनंतर जवळपास आठशे पंधरा कोटी रुपयांचे वितरण अजूनही बाकी आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बुलढाणा, सोलापूर, अमरावती, नांदेड अशा विविध जिल्ह्यामध्ये वाटपासंदर्भात अजूनही प्रतीक्षा आहे. त्याचमध्ये वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांचे, त्याचबरोबर अमरावती या जिल्ह्यांचे वाटप कुठेतरी चालू आहे. दोन दिवसापासून काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा विमा वाटपास सुरुवात झालेली आहे आणि येत आहे. आणि बाकीच्या जे जिल्हे आहेत नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि या जिल्ह्यामध्ये अद्याप देखील यांचा विमा वितरण झालेला नाही. कृषी विभागाने विमा कंपनीला विचारणा केली तर राज्य शासनाची निधी आलेला आहे, केंद्र शासनाचा निधी मात्र अद्याप देखील आलेला नसल्यामुळे हा विमा वितरण होण्याचे थांबवण्यात आलेले आहे, अशी कारणे दाखवत विमा कंपनी पुढे दिवस ढकलत आहे. अद्याप देखील असे कारणे असल्यामुळे केंद्र शासनाचा जेव्हा आमच्या पोहोचणार नाही किंवा निधी पोहोचणार नाही तोपर्यंत हा निधी मिळणार नाही असे विमा कंपन्या कारणे दाखवत आहेत. आणि तोही कृषी विभागाने विचारणा केली तेव्हा असे कारणे समोर आलेले आहेत. तर मित्रांनो, जवळपास आता सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. याच माध्यमातून या हिवाळी अधिवेशनामध्ये या वि पंचवीस टक्के अग्रिम पीक विमामध्ये अग्रिम पीक विम्याचे जे प्रश्न मार्गी लागतील असे आशा करूयात. या संदर्भात शेतकरी संघटना तसेच कृषी विभाग तसेच जे काही खासदार वगैरे आमदार आहेत या ज्या जिल्ह्यांचे वाटप झालेले नाही या संदर्भात आक्षेप घेतील अशी आशा करूयात. याच बद बदल जे काही अपडेट येतील त्याबद्दलचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.